नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत विशेष अशी गुळाची पोळी करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकल्यावर लगेच विरघळते.
सारण कडेपर्यंत पोहोचावं यासाठी काही टिप्स पण मी सांगितलेले आहेत.
चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आता 2 चमचे मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र मिक्स करायचे आहेत. डाळीचं पीठ घातल्यामुळे आपल्या इथे जी गुळाची पोळी आहे ती अतिशय चवीला छान होते. त्यानंतर इथे मी 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन इथे घातलेलं आहे. पहिल्यांदा आता हे मोहन गरम असल्यामुळे चमच्याने पहिल्यांदा एकत्र करायचं आहे आणि थोडंसं हलकंसं थंड झाल्यानंतर हाताने पूर्णपणे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन घातल्यामुळे आपली पोळी अतिशय खुसखुशीत अशी होते. तोंडात टाकल्यावर लगेचच ती विरघळते, इतकी ती मऊसूत छान अशी होते. आता हे तेल पूर्णपणे पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि याचा मुटका होईल इतकं आपण इथं मोहन घातलेलं आहे, त्याच्यामुळे हे अगदी व्यवस्थित असं मोहन झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि इथे आपण हे गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. चपातीचं जे पीठ आपण भिजवतो ते जरा सैलसर असतं, त्यापेक्षाही हे पीठ थोडंसं घट्टसर असायला हवं. पुरीचं पीठ जरा जास्त घट्ट असतं, त्यापेक्षा थोडंसं सैलसर असायला पाहिजे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. या प्रकारे घट्टसर असा मी इथे गोळा करून घेतला आहे. एक 10 मिनिटं हा गोळा झाकून ठेवूया. आणि आता सारणासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे. 2 वाटी गूळ घेतलेला आहे, 1 वाटी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 1 वाटी इथे मी हे गावठी गावरान तीळ असतात ना ते घेतलेले आहेत. इथे मी वाटीचंच सगळं प्रमाण घेतलेलं आहे, या वाट्या सारख्या प्रमाणातच आहेत. त्यानंतर 2 चमचे इथे मी खसखस घेतलेली आहे. शेंगदाणे पहिल्यांदा मी भाजून त्याची सगळी सालं काढून घेतलेली आहेत. इथे 2 वाटी मी गूळ घेतलेला आहे, गूळ किसून घेतलेला आहे आणि हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. तुम्ही चिक्कीचा गूळ सुद्धा इथे घेऊ शकता. आता तीळ आणि खसखस आपण भाजून घेऊया. चालू केलेला आहे आणि गॅसवरती कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये सगळ्यात अगोदर 1 वाटी मी इथे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे असे ते उडायला लागतात आणि जरासा त्याचा आकार बदलतो, जरासे मोठे होतात आणि उडतात. असे झाले की आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती मी हे तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत आणि तीळ असे छान उडायला लागल्यानंतर काढून घेतलेले आहेत दुसऱ्या भांड्यामध्ये. हे तीळ आपण जरासे थंड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला लगेचच इथे खसखस भाजून घ्यायची आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये मी खसखस घेतलेली आहे, 2 चमचे खसखस आहे. हलकासा सोनेरी कलर आला की लगेच काढून घ्यायचे, कारण आता गॅस कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामुळे लगेचच खसखस भाजली जाते. खसखस घातल्यामुळे आपल्या पोळीला मस्त अशी टेस्ट येते, खूप चविष्ट अशी पोळी होते. आता हेही मी या तिळामध्येच काढून घेते आहे.
आणि आता हे दोन्ही पण जिन्नस एकत्र करूया आणि थंड करून घेऊया. इथे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी आणि आता हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेत. अगदी बारीक असं मिक्सरमधनं मी ग्राइंड करून घेतलेले आहेत शेंगदाणे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याला खूप तेल सुटतं आणि असा याचा गोळा असा तयार होतो. एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. आपले आता इथं तीळ आणि खसखससुद्धा अगदी थंड झालेले आहेत आणि मिक्सरमधनं आपल्याला इथे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तीळ आणि खसखस थोडीशी मी जाडसर अशी ग्राइंड केली आहे पल्स मोडवरती, खूप अगदी बारीक केलेली नाही आहे, म्हणजे याची या प्रकारे पावडर तयार होते. त्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे त्याच्यामध्येच तीळ आणि खसखसची पावडर घालायची आहे. त्यानंतर त्यामध्येच आपण 2 वाटी जो गूळ घेतलेला आहे तो गूळ सगळा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि आता हाताने हे सगळे जिन्नस पूर्णपणे एकत्र करायचे आहेत. आपण याचं कारण पूर्णपणे सारण तयार करणार आहोत, त्यासाठी हे सगळे जिन्नस एकत्र करायचे आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि मी इथे जायफळ घेतलेलं आहे आणि जायफळ आपल्याला इथे खिचणीवरती खिचून घालायचं आहे. एक पाव चमचा होईल एवढं जायफळ घालायचं आहे. गुळाचा कुठला पदार्थ असतो त्याच्यामध्ये जायफळची टेस्ट खूप छान लागते आणि पर्सनली मला जायफळ खूप आवडतं आणि पोळीमध्ये ह्याची टेस्ट खूप छान लागते गुळाच्या पोळीमध्ये, त्याच्यामुळे जायफळ अवश्य घाला. आता हे सगळे जिन्नस मिक्स करायचे आहेत आणि पुन्हा मी मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सगळं फिरवून घ्यायचं आहे, कारण काही वेळा काही गुळाचे खडे वगैरे राहिलेले असतात, त्यामुळे काय होतं आपली पोळी फाटते किंवा गूळ बाहेर येतो आणि फुटते पोळी. त्याच्यामुळे या प्रकारे मिक्सरमधनं पुन्हा हे एकजीव असं करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ह्याचा सारणाचा छान असा गोळा मऊसूत तयार होतो. या प्रकारे इथे मी सगळं सारण मिक्सरमधनं पुन्हा एकदा ग्राइंड करून घेते. तुम्ही पाहू शकता या प्रकारे केल्यामुळे गूळ पूर्णपणे एकजीव असा होतो या सारणामध्ये. एका साईडला गूळ किंवा एका साईडला तिळाची पावडर राहिली असं होत नाही, सगळं एकसारखं मिक्स होतं. आता इथे आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. मी हाताने पुन्हा एकदा एकसारखं असं करून ह्याचा गोळा होतो का बघते, कारण शेंगदाण्यामध्ये आणि तिळामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं, ते मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे रिलीज होतं आणि त्यामुळे ह्याचा एक छान असा बाइंडिंग तयार होतो आणि गोळा असा या प्रकारे तयार होतो. आता मी इथे करून ठेवलेला आहे, झाकून ठेवूया. आता इथे गॅसवरती तवा गरम करत ठेवूया आणि आपण आता लगेचच गुळाची पोळी इथे तयार करणार आहोत. त्या अगोदर कणिक आपली बघूया, कणिक छान अशी भिजलेली आहे. पुन्हा एकसारखी आपण हिला मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया. या प्रकारे गोळे तयार करून घेतले म्हणजे आपल्या पोळ्या अगदी झटपट तयार होतात, फारसा वेळ लागत नाही. या प्रकारे इथे मी सगळे गोळे कणकेचे तयार करून घेतलेले आहेत आणि याच प्रकारे मी आता इथे सारणाचे सुद्धा गोळे तयार करून घेणार आहे. फक्त कणकेचा गोळा जरा छोटा करायचा आणि सारणाचा जरासा मोठा करायचा, त्यामुळे काय होतं की आपली पोळी अतिशय मस्त अशी गोड खमंग अशी चविष्ट होते. सारण भरपूर घालायचं म्हणजे चव चांगली येते पोळीला. या प्रकारे आता मी इथे सारणाचे सुद्धा सगळे गोळे तयार करून घेते. या प्रकारे तुम्ही करून ठेवले की नाही म्हणजे कणकेचे गोळे सारणाचे गोळे की भरभर आपल्या गुळाच्या पोळ्या तयार होतात.
आता इथे सारणाचे पण मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पोळीला लावायला. सारण भरण्याचा मी पहिला प्रकार सांगते. कणकेचा या प्रकारे गोळा घ्यायचा आणि आपल्या सारणाचा पण गोळा घ्यायचा आणि वरतून फक्त तो प्रेस करत जायचा. हाताने खाली दाब द्यायचा आणि वरच्या बाजूने सारणाचा गोळा प्रेस करत करत जायचा. वरचं जे आवरण आहे ते वरती नंतर या प्रकारे ओढायचं. वरती ओढल्यामुळे ते वरच्या बाजूला येतं आणि जे एक्स्ट्राचं पीठ असेल त्याच्यामध्येच ते घालायचं. गोळा दाबून घ्यायचा आणि गव्हाच्या पिठात थोडा घोळवून घ्यायचा या प्रकारे. आणि त्यानंतर हे सारण जे आहे ते कडेपर्यंत पूर्ण पोळीला पोचावं ह्यासाठी म्हणून हे ह्या प्रकारे दाबून घ्यायचं. म्हणजे आतलं सारण जे आहे ना ते कडेपर्यंत पूर्ण पोळीपर्यंत येतं आणि आपली पोळी कडेपर्यंत अगदी गोड लागते. या प्रकारे आता हे मी दाबून घेतलेलं आहे, एकसारखं करून घेतलं आणि त्यानंतर पीठ लावायचं आणि ही पोळी छानपैकी लाटून घ्यायची. मध्ये थोडीशी जाडसर करायची आणि कडेला जे असतं ना ते पातळसर असं लाटून घ्यायचं.
दोन्ही बाजूला उलट सुलट करून ही पोळी लाटायची. म्हणजे काय होतं की सारण एका साईडलाच राहिलं, चिकटलंय असं होत नाही. आणि दोन्ही बाजूला पीठ लावायचं आणि पोळी लाटायची. तुम्ही पाहू शकता पातळसर मस्त पोळी लाटलेली आहे आणि जी सारण दिसतं ती बाजू वरच्या बाजूला करायची, अशी ही तव्यावर घालायची. थोडेसे बबल्स याच्यावरती आल्यानंतर ही पोळी उलटून घ्यायची लगेच आपल्याला. आणि वरच्या बाजूला इथे मी थोडंसं तूप लावलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण बऱ्याच वेळा तेलाचा असा एक प्रकारचा वास येतो, त्याच्यामुळे इथं साजूक तूप लावायचं किंवा काहीही न लावता जेव्हा तुम्ही पोळी पानामध्ये घेणार असाल त्यावेळा वरतून साजूक तूप घालायचं. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खरपूस पोळी भाजली गेलेली आहे आणि थोडीशी फुगलीसुद्धा आहे छानपैकी. दोन्ही साईडला अशी खरपूस ही पोळी भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपलं सारण अगदी परफेक्ट झालेलं आहे, कुठेही गुळाचं सारण बाहेर पडलं नाही किंवा पोळी इथं फुटलेली नाही आहे. त्याच्यामुळे या प्रकारे अगदी परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. पोळी मी आता एका ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर आता लगेचच दुसरा प्रकार मी दाखवते तुम्हाला की सारण कसं भरायचं. कणकेचा गोळा जो घेतलेला असतो तो हाताने त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारणाचा जो गोळा आहे तो जरासा फोडून जरासा चपटा करून घ्यायचा आणि त्यात भरायचा आणि त्यानंतर या प्रकारे वरती ओढून घ्यायचं. आपल्याला जे हाताने गोल गोल फिरवायचं आणि जी कणिक असते ना ती वरती फक्त हाताने ओढत ओढत जायची आणि मग जे एक्स्ट्राचं पीठ असेल त्यात मिक्स करायचं. पुन्हा सेम प्रोसेस, पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा आणि या प्रकारे हाताने एकसारखं सारण जे असतं ना ते दाबत एकसारखं सगळीकडे पसरून घ्यायचं. या प्रकारे सारण जर तुम्ही कडेपर्यंत गोळ्याला पसरून घेतलं तर ही पोळी लाटताना सारण एकसारखं सगळीकडे फिरतं लाटण्याबरोबर आणि कडेपर्यंत पूर्णपणे सारण जातं, त्याच्यामुळे कडेपर्यंत आपली पोळी अगदी गोडच अशी होते. आता त्यानंतर ही पोळी छान पीठ लावून मी लाटून घेतलेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे कडेला पातळसर आणि मध्ये जरासं जाडसर असं ठेवायचं, म्हणजे पोळी छान फुगते आणि खुसखुशीत अशी होते. या प्रकारे इथे मी पोळी पूर्ण लाटून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला आलटपालट करून पीठ लावायचं, म्हणजे एका साईडला कुठे सारण खाली पोलपाटला चिकटत नाही. या प्रकारे आता ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि ही जे सारणाची दिसते जास्त ती बाजू वरच्या बाजूला करायची.
थोडेसे बबल आल्यानंतर ही पोळी लगेचच उलटून घ्यायची आपल्याला इथे आणि वरच्या बाजूला मी साजूक तूप लावलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल लावू शकता, पण तेलाचा वास येतो आणि मुख्य म्हणजे ही पोळी खूप दिवस अशी छान टिकते. त्याच्यामुळे तुम्ही जर प्रवासात वगैरे घेऊन जाणार असाल, 8 दिवस ही पोळी टिकते कारण, तर तेल अजिबात लावू नका. तेल तूप काही न लावता नुसत्याच पोळ्या करायच्या आणि घेऊन जायच्या आणि तिथे आवश्यकतेनुसार त्याच्यावर तूप घालून घ्यायचं. दोन्ही बाजूला मी इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त पोळी आपली इथे फुगली आहे. ही सुद्धा पोळी फुगली छानपैकी. सारण कुठेही बाहेर पडलेलं नाही आहे आपलं, त्याच्यामुळे परफेक्ट सारण झालेलं आहे. अशी छान खरपूस भाजून घेतल्यानंतर ही पोळी इथे काढून घेतलेली आहे. आता तिसरा प्रकार अगदी नवशिक्यांसाठी आहे, ज्यांना अगदीच पोळीचं सारण भरता येतं त्यांनी पुरी अशी लाटून घ्यायची, सारणचा चपटाच गोळा करायचा, ठेवायचा आणि मोदकाच्या पारीसारखी मोदक करायचा. मोदक करायचा, वरचे जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून टाकायचं आणि पुन्हा पिठामध्ये घोळवून छानपैकी सगळीकडे दाबून घ्यायचं आणि सारण जे असतं ते कडेपर्यंत एकसारखं करून घ्यायचं. ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे, तरच पोळीला कडेपर्यंत सारण राहतं, म्हणजे कडेपर्यंत ते फिरतं पूर्णपणे, नाहीतर मग मध्येच फक्त सारण राहतं आणि कडेला पोळी तशीच लाटली जाते. आता हे पूर्णपणे पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला आलटपालट करून पीठ लावून ही पोळी लाटायची आहे मुख्य म्हणजे. या प्रकारे छान अशी ही पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. सारणाची बाजू वरच्या बाजूला तव्यामध्ये घालायची आणि भाजून घ्यायची आहे. आता इथे पोळी लाटून झालेली आहे छानपैकी. मी 3 प्रकार तुम्हाला सारण भरण्याचे दाखवलेले आहेत. त्या तिन्ही प्रकारामुळे अगदी व्यवस्थित तुम्ही त्या प्रकारेमध्ये सारण भरलं तर पोळीतनं सारण बाहेर पडत नाही, गूळ बाहेर पडत नाही किंवा पोळी आपली अजिबात फुटत नाही. इथे तुम्ही पाहू शकता मस्त ही पोळीसुद्धा खरपूस दोन्ही बाजूला भाजून घेतलेली आहे, तूप लावलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ही सुद्धा पोळी आपली इथे फुगलेली आहे छानपैकी. या प्रकारे आपल्या सगळ्या पोळ्या छान फुगतात आणि अतिशय मस्त चविष्ट आणि अतिशय खुसखुशीत अशा या पोळ्या होतात. इथे उरलेल्या सगळ्या पोळ्या इथे करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता गूळ सगळीकडे कडेपर्यंत पोहोचलेला आहे सगळ्या पोळ्यांना. इथे तुम्हाला मी एक पोळी इथे मोडून दाखवते. अतिशय मऊसूद अशी झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तूप इथे मी वाटीत ठेवलेलं आहे, ह्याच्यावरती तूप घालून खायचं म्हणजे तुपाबरोबर ही पोळी खूप छान लागते. हे बघा मी तुम्हाला पोळ्या दाखवते, अगदी कडेपर्यंत पूर्ण इथे आपलं गुळाचं सारण कडेपर्यंत पोहोचलेलं आहे सगळ्या पोळ्यांना. आता ही पोळी इथे मध्ये ब्रेक करूया. या प्रकारे इथे आता मी पोळी मोडलेली आहे, मस्त पटकन मोडली जाते आणि अतिशय अगदी खुसखुशीत अशी होते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, आवडली नसेल तर डिसलाईक केलं तरी सुद्धा चालेल, पण आणि तुमचा अभिप्राय कळवा, कमेंट करून मला सांगा की कशी झाली आहे रेसिपी, तुमच्याकडे गुळाची पोळी कशी करतात तेही नक्की सांगा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.